डोंगर नाही या करत.
कपाशी मनी गेंदेदार, भुईमुंग मना हिरवागार, उडीद मुंगले पहिला बार.
नाही नातूने दिली ना बाबा सोना बाई बाबा
आते मी जास गड्या दारू पेवाले गड्या सट्टा लावाले. आते मी जास गड्या दारू पेवाले गड्या सट्टा लावाले.
काल देतो मग. पण कसं काय
वमोनी तुले सांगी देस धान सारा करिले, पाणी मिनी पाजी दे.
बाजार जाण्याचे आते काल.
आते मी जास गड्या दारू पेवाले गड्या सट्टा लावाले. आते मी जास गड्या दारू पेवाले गड्या सट्टा लावाले.
आई नाही. आई नाही गरीब आहे
कपाशी मनी गेंदेदार, कपाशी मनी गेंदेदार, भुईमुंग मना हिरवागार, उडीद मुंगले पहिला बार.
उंडा बटा कपडा.
ए, चुप चुप कर नका, चुप कर नका. मंग तुले सांगी देस धान सारा करिले, पाणी मिनी पाजी दे. आते मी जास गड्या दारू पेवाले गड्या सट्टा लावाले. आते मी जास गड्या दारू पेवाले गड्या सट्टा लावाले. वलता तुले सांगी देस धान सारा करिले, पाणी मिनी पाजी दे. आते मी जास गड्या दारू पेवाले गड्या सट्टा लावाले. आते मी जास गड्या दारू पेवाले गड्या सट्टा लावाले.
आई.